नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोथिंबीरची वडी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, बेसन, तांदळाचं पीठ, दाण्याचा कूट, तीळ, गरम मसाला, धणे जिरे पूड, अद्रक लसूणची पेस्ट, मिरची पेस्ट, खसखस, हळद, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी आता कोथिंबीर घेतलेली आहे. आता कोथिंबीरमध्ये मी टाकणार आहे सर्वप्रथम अद्रक लसूणची पेस्ट, मिरची पेस्ट, आता मी टाकणार आहे आपला गरम मसाला, धने जिरे पूड, तीळ, खसखस, चवीनुसार मीठ, आणि आपली हळद टाकणार आहे. आता हे मिश्रण सगळं मिक्स करून घेणार आहे. यामध्ये टाकणार आहे मी आता शेंगदाण्याचा कूट, तांदळाचं पीठ, आणि आता आपलं बेसन टाकायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. संपूर्ण मिश्रण असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता थोडंसं मी पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये आपलं बेसन टाकणार आहे.
असं संपूर्ण मिश्रण एकत्र करून ह्याचे आता मी रोल बनवून घेणार आहे. आता मी इथे चाळणीला आहे ना तेल लावून घेणार आहे. आणि आपले हे रोल करणार आहे. एकीकडे मी पाणी गरम करत ठेवलंय टोपात. हे बघा, असे रोल करायचे. असे संपूर्ण रोल मी करून घेणार आहे. पाणी चांगलं आता उकळलेलं आहे. आता मी आपली चाळण त्याच्यावर ठेवते आणि झाकण देऊन आपले रोल आहेत ना हे 15 मिनटं मी शिजवत ठेवणार आहे. एक 10 ते 15 मिनिटांनी आपल्या वड्या शिजून झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून आपल्या वड्या थंड करून घेते. मग मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. आता मी आहे ना इथे आपल्या कोथिंबीर वडी कापून घेतलेली आहे. आता मी ही फ्राय करून घेते. ते तेल गरम झालेलं आहे. आता मी वड्या सोडते तेलात. आता हे आपल्या वड्या आहेत ना दोन्ही बाजूनी चांगल्या कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. आता मी एका साईडने पलटून घेते. अशा प्रकारे तयार आहे आपली कोथिंबीरची वडी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.